सकाळचे दहा वाजता आहेत मित्रांनो. झाडांच्या पानांची, फांद्यांची हालचाल, हवा, तेज हवा, मंद हवा आणि हे आल्हाददायक वातावरण कुणाला आवडणार नाही? आवडणार की नाही? येथे पक्ष्यांचे आवाज, ही हिरवळ, ही पावसाची हिरवळ, पाऊस पडला म्हणजे ही हिरवळ होते. परत दुसऱ्या वर्षी ही अशीच हिरवळ दरवर्षी होते. तर या हिरवळीची शपथ घेऊन सांगतो, प्रत्येकाने हिरवळ करायचं एक स्वप्नच बघून घ्या की जिथं तिथं हिरवळ करा, जिथं तिथं झाडे लावा. बघा कसं सुख येत नाही. आता हे बघा पक्षी साळुंकी आहे, बसले आरामात, कारण इथं हिरवळ आहे, त्यांना सुरक्षा आहे. आणि ही सुरक्षा जिथं हिरवळ आहे तिथं त्यांना वाटते की बाबा हा इथं काय आपल्याला काय कोणी करणार नाही. पक्षी उडतात, कावळे असो, हा चील कव्वे, चील कव्वे म्हणतात ना, चील कव्वे, हा बगडे सगळे उडतात आकाशात आणि खाली हिरवळ असते. हिरवळी हिरवळ दिसली की ते येतात, बसतात, गुजगोष्टी करतात, गप्पा मारतात आणि इथून प्रस्थान करतात, परत येतात. बघा हा कावळा काहीतरी तोंडात घेऊन चाललेला, हे बघा हा त्याच्या मागे पाठीमागे गेला. तर हे जे वातावरण आहे हे खूप सुंदर वातावरण असतं आणि ज्याने ज्याने पाहिलं, जो जवळ गेला त्याला आनंद मिळतो. बस माझं एवढंच सांगणं आहे, पक्षी प्राणी कसे ह्या धर्तीवर सुरक्षित राहू शकतील आणि त्यांना निर्भय वातावरण, त्यांना भीती नको राहायला, त्यांना भीती नको वाटायला, असं वातावरण निर्माण करूया ना सगळेजण मिळून, नाही का? माणसं म्हणतात की आम्ही नंबर वन प्राणी आहेत, तर नंबर वन प्राणीच बना तुम्ही, मला वांधा नाही. पण सगळ्या प्राण्यांना, सगळ्या पक्ष्यांना, सगळ्या जीवांना इथं जेव्हा तुम्ही जागा द्याल, इथं जेव्हा त्यांची सुरक्षा कराल, त्यांना त्यांची भीती जाणार, तेव्हाच तुम्ही खरे निसर्ग मित्र किंवा खरे हे भूवासी होणार, या जमिनीचे खरे वारसदार होणार. ओके, चला बाय मित्रांनो, असेच व्हिडिओ मी पाठवत राहील. मला जो व्हिडिओ आवडतो किंवा कुठेही मी थांबून जातो आणि तिथं व्हिडिओ, असे अनेक व्हिडिओ मी पाठवले आहेत आणि तुम्ही बघितले, त्यामुळे मी तुमचे पहिले आभार मानतो. कारण तुमचे आभार मानल्याशिवाय मला जमणारच नाही, कारण तुम्ही बघितले म्हणून माझे हे चॅनल असं वाढलंय. म्हणून माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आणि पाठवा. बघा, वाईट व्हिडिओ मी कोणताच पाठवत नाही. आणि जे काही आजचे व्हिडिओ चालले आहेत ना, ते मला आवडत नाही. कारण काहीतरी पाठवायचं, अहो लहान मुलापासून तर म्हाताऱ्यापर्यंत, तरुणापर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ बघायला पाहिजे. असे व्हिडिओ बनवा ना. तुम्ही काहीतरी व्हिडिओ बनवणार, काहीतरी शब्द जोडणार आणि कसं तरी जे भाषेला किंवा आपल्या संस्कृतीला आवडत नाही असे व्हिडिओ पाठवणार, तसे पाठवू नका प्लीज. मी मी सांगतो सर्वांना, लोकप्रिय होण्यासाठी असं काही हत्यार बाळगू नका की तुम्ही लगेच फॉर्ममध्ये येणार. पण लोक समजूत समजूतदार आहेत, ते त्यांना काय आवडतं नाही आवडतं फक्त टाइमपास म्हणून तुम्हाला बघतात आणि नंतर सोडून देतात. म्हणून खरे तुम्हाला जर खरी जी सत्यता दाखवायची आहे किंवा सत्य वातावरण जे दाखवायचं आहे किंवा निसर्गाला धरून चालायचं आहे तर तुम्हाला चांगलेच व्हिडिओ पाठवावे लागतील, तरच तुम्ही हळूहळू लोकप्रिय व्हाल. दोन दिवसात व्हिडिओ व्हायरल झाला आणि मग मी झालो फेमस असं नाही. फेमस व्हायला वेळ लागतो, त्याला म्हणतात ना धीर गंभीर या गोष्टी आहेत ना, हे खूप टिकणाऱ्या गोष्टी आहेत. माणसाला एक शांतता पाहिजे, उतावीळपणा नको. म्हणून व्हिडिओ बघा माझे, कोणताही व्हिडिओ वाईट नाही आणि सगळ्यांना बघण्यासारखा आहे. म्हणून धन्यवाद. चला, Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपले स्वागत आहे. धन्यवाद. जय श्रीराम, जय हिंद, जय निसर्ग. बघा मित्रांनो, याला म्हणतात पावसाची हिरवळ. जिथं माती आहे तिथे ही हिरवळ होत असते. बघा सुंदर दिसते ना, कुठेही मस्त कोवळं कोवळं गवत उगवतं आणि ही हिरवळ, ते म्हणतात ना, कविता आहे जुनी बालकवी ठोंबरेंची, श्रावण मासी, अजून श्रावण पुढे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोईकडे. बरोबर, ही हिरवळ असते आणि ही सगळीकडे चौफेर धरतीवर एक चादर सारखी असते, हिरवी चादर. बघा, पाऊल वाट असो, छोटा रस्ता असो, पायवाट असो, हिरवळीने दोन्ही बाजूने जरा बघा कसं हिरवळीने ह्या रस्त्याच्या बाजूला कडेला हं हिरवेगार दिसतंय. कुठेही जा तुम्ही, कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, मस्त हिरवळ दिसतंय, आहे की नाही? मग ही हिरवळ आपल्याला धनी बनवते, नाही का? हं? मस्त मस्त बिंदास राहा. ओके, बघा रस्त्याने चालणारा, रहदारी करणारा सुद्धा मनाने समाधानी होत असेल की नाही बाबा चांगलं आहे, मी चांगल्या रस्त्याने चालतोय. भले त्याचे मातीने पाय मागतील पण तो तो समृद्ध रस्त्यानं चालतोय असं त्याला वाटेल. म्हणून बाबा हो, ही हिरवळ खूप कामाची आहे. ओके, बघा इकडून बघा या तिकडून बघा, पण सुंदरता किती भारी दिसते. हा.